तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एक नवीन एपिसोडमध्ये आपल्या या चॅनलवरती. तर मित्रांनो, नुकतीच एक नवीन स्कीम आलेली आहे, एक योजना आलेली आहे, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना ही अशी आलेली आहे. आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी ती योजना जाहीर केलेली आहे. तर त्या योजनेअंतर्गत काही त्यांना लाभ भेटणार आहे, त्या योजनेचा कसा फायदा होणार आहे, आपण भाऊंकडून आपण जाणून घेऊया की त्यांना काय वाटतं या योजनेबद्दल आणि त्यांना काय काय माहिती आहे त्या योजनेबद्दल. तर भाऊ तुमच्याकडं.
नाही, ते आता कालच मुख्यमंत्री साहेबांनी जाहीर केले ह्याच्यामध्ये तर अधिवेशनामध्ये की बहीण माझी लाडकी 1500 रुपये प्रत्येक महिलांना तर भेटणार आहे.
अधिवेशनात जाहीर केलं. भेटणार.
पण ते आता बाकी भेटणार आहेत, पण त्याची पूर्ण माहिती तर काहीच नाही आहे. पण योजना एक राज्य शासनाने चांगली योजना आणलेली आहे, याचा सर्व महिलांनी लाभ घ्यावा आणि त्याचं काय असेल ते पूर्तता नाही का, म्हणजे कागदपत्र वगैरे. तर आता ते तुम्हीच थोडं तुमच्या भाषेमध्ये, तुम्ही तुमचा अभ्यास आहे तर तुम्ही सांगा आम्हाला की त्याच्यासाठी काय काय कागदपत्र लागतात, परत काय काय पूर्तता करावं लागेल, परत ते अर्ज कुणाकडं भेटेल, परत मग भेटल्यानंतर तो सबमिट कुठं करायचा, ऑनलाईन पद्धतीने आहे, ऑफलाईनने आहे, तर ते थोडंसं तुम्ही सविस्तर ती माहिती आपल्या प्रेक्षकांना द्यावी ही विनंती करतो मी तुम्हाला.
नाही, नक्कीच नक्कीच, धन्यवाद हा प्रश्न विचारल्याबद्दल तुम्हाला. पण प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की ह्यासाठी आवश्यक अशी कागदपत्र असणार आहेत. तर सगळ्यात पहिलं तुमच्याकडं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडं तुमचा उत्पन्नाचा दाखला जरी नसला तरी पण तुमच्याकडं तुमचं पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड असेल तरी पण तुमचं चालतंय. तर तुमचं बँकेचं खातंही असणं गरजेचं आहे.
ते उत्पन्न कितीपर्यंत पाहिजे ते पण महत्त्वाचं आहे.
हां, ते अटी शर्तीमध्ये हो.
म्हणजे समजा ज्यांच्याकडं काय ते पिवळं आणि केसरी आहे तर त्यांना आट नाही, मला असं वाटतं की त्याच्यात पहिलंच त्यांनी उत्पन्न नमूद केलेलं आहे असं थोडी मला माहिती आहे. पण ज्यांच्या नाही आहे तर त्यांना कितीपर्यंत उत्पन्नाचं काय आहे?
तर त्यांना त्या अटींमध्ये की त्यांना 2.5 लाखापर्यंत उत्पन्न त्यांचं लागते, म्हणजे 2.5 लाखांपेक्षा कमी लागते. तर त्यासाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला काढावा लागेल. नसेल तर तुम्हाला तुमचं पिवळा आणि केशरी रेशन कार्डवरतीही चालून जाईल. तर बँकेचं पासबुक लागते तुमचं स्वतःचं, म्हणजे ज्या महिलेचं किंवा ज्या माता असतील तर त्यांच्या बँकेचं स्वतःचं पासबुक लागेल, बँकेचं खातं लागेल, अर्जदाराचे फोटो लागतील. तुम्ही जेव्हा फॉर्म भरायला तुम्ही स्वतः जाशान कुठल्या केंद्रावर तर तुम्हाला फोटोही लागतील, एक हमीपत्र लागेल जे तुम्हाला अर्ज केंद्रावरतीच तुम्हाला भेटेल. आधार कार्ड तर आहेच आहे. आणि तुम्हाला तुमचा प्रमाणपत्र, म्हणजे तिथले तुम्ही रहिवासी आहात त्याचं प्रमाणपत्र, डोमिसाईल सर्टिफिकेट आपण ज्याला म्हणतो, किंवा जन्माचा दाखला तो तुम्हाला लागेल. आणि तो जरी नसला तरी तुमचं वोटिंग कार्डवरतीही काम चालू जाईल. चालतंय. तर आता आपण ह्या योजनेच्या अटींकडे येऊया. तर सगळ्यात पहिलं तुम्ही जसं सांगितलं तसं 2.5 लाखापर्यंत उत्पन्न लागते. त्याच्यानंतर आपल्या कुटुंबात कुठलाही व्यक्ती शासकीय कामात म्हणजे सेवेत नसला पाहिजे, म्हणजे सरकारी नोकरी नसला पाहिजे, सरकारी नोकरी कोणच नसला पाहिजे.
सरकारी नोकरीत सरकारी नोकरी
आणि त्याच्यानंतर फॅमिलीमध्ये ट्रॅक्टर सोडून चार चाकी कुठलीही गाडी आपल्या नावावरती नसली पाहिजे. वाहन आपल्या घरातील कुठल्याही व्यक्तीच्या नावावरती नसले पाहिजे. इतरही अजून काही शर्ती आहेत, अटी आहेत, बराचसा मोठा आहे. तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही देऊ किंवा कमेंट सेक्शनमध्ये आम्ही तुम्हाला लिंक देऊ. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही अख्खी PDF आहे ती डाउनलोड करू इच्छिता. पण तुम्हाला हा फॉर्म कुठं भरायचा, ऑनलाईन भरायचा?
नाही, आणि अजून काहीतरी आज मी बातम्या बघत होतो त्यावेळेस ऐकल्यासारखं, म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी काहीतरी परत जाहीर केलं की 60 वयोमर्यादा होती तर ती 60ची 65 केले असं आहे बघा.
बरोबर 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 बरोबर.
म्हणजे ते असेल तर लाभार्थ्यांना अजूनही त्याचा फायदा होईल.
60 ही पहिली वयोमर्यादा ही 60 होती महिलांची, पण आता ही वयोमर्यादा पुढं ढकललेली आहे, ती 65 केलेली आहे. असे नवीन नियम आलेले आहेत. तर नवीन नियमासहित मी तुम्हाला खाली PDF जी असेल ती तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देतो. तर हा अर्ज करायचा कुठं, ऑनलाईन हा जो अर्ज आहे तो कसा करायचा, कुठं करायचा? तर हा जो अर्ज आहे तुम्हाला अंगणवाडी सेविका किंवा ग्रामपंचायतमध्ये किंवा मग जे पण सेतू केंद्र असन, सेतू सुविधा केंद्र, तर तुम्हाला तिकडं जाऊन तुम्हाला अर्ज हा ऑफलाईन महाविषय केंद्र, हां, तर तुम्हाला तिकडं जाऊन तुम्हाला हा अर्ज ऑफलाईन पद्धतीनं तुम्हाला करता येईल.
मला वाटतं माई सेवा केंद्र पण आहे, त्याला दुसरा शब्द माई सेवा केंद्र पण आहे.
तर ते सगळे तुम्हाला फॉर्म भरून ते सगळे तुमचे घेतील. फक्त तुम्ही जाताना हे सगळे डॉक्युमेंटचे झेरॉक्स, ओरिजिनल हे सगळं घेऊन जावा, सोबत 2 फोटोही घेऊन जावा. तर तुम्हाला जर का ऑनलाईन जर का करायचा असेल तर तुम्ही हा ऑनलाईन अर्ज तुम्ही स्वतःही करू शकता. तर हा ॲप आहे एक, जो तुम्हाला आता दिसतोय स्क्रीनवरती, तो ॲप तुम्हाला तो डाउनलोड करायला लागेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्वतःचा मोबाईल नंबर करून टाकून तुम्हाला लॉग इन करून मग तुमची माहिती करून मग तुम्हाला त्याचा तुमचे डॉक्युमेंटचे जे पण आहेत फोटो, ते फोटो अपलोड करायला लागतील. ते फोटोची साईज पण 1 MBच्या खाली लागेल, त्याशिवाय तो अपलोड होणार नाही किंवा तो ॲक्सेप्ट केला जाणार नाही. तर त्यासाठी पण तुम्हाला जर का पाहिजे असेल की फॉर्म कसा भरायचा ऑनलाईन पद्धतीने, तर त्यासाठी तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा, आम्ही तुम्हाला त्याचा पूर्ण प्रोसेस सांगू. तुम्ही फक्त सांगा की करू आम्ही त्यासाठी व्हिडिओ तयार करू तुमच्यासाठी, बाकी कोणासाठी नाही. त्याच्यानंतर मग तुम्हाला त्या अर्जासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे राज्य शासनाने किंवा मग जे पण लोकल जे आमदार आहेत ज्या तालुक्यामधले, त्यांनी सगळ्यांनी असे डिक्लेअर केलेले आहे की कोणालाही पैसे देता कामा नाही, म्हणजे कोणीही पैसे देऊ नका. तुम्ही कुठल्या केंद्रावरती
ती बातमी बघितली मागाशी मीडियाला, तर त्याच्यासाठी राज्य शासन 50 रुपये त्यांना अनुदान देणार आहे, म्हणजे जे फॉर्म भरणार आहे माई सेवा केंद्र वगैरे, त्याच्यामुळं ते देखील पैसे भरायचे नाही आहेत.
तुम्ही जसे पहिले म्हणले की जसे 65 60चं 65 केले तर 21 वयोगटापासून सुरुवात आहे, तर त्याच्यातही तुम्हाला परत हे नको व्हायला, कन्फ्यूज नको व्हायला, तर 21 ते 65 असं वयोगट आहे.
21 ते 65 बरोबर.
तर मित्रांनो, नक्की ह्या योजनेच्या आपल्या घरच्यांना लाभ द्या, प्रत्येक घरातील व्यक्तींना, प्रत्येक घरातील महिलांना लाभ द्या आणि त्या योजनेचा पुरेपूर उपयोग करा नक्की. आणि अजून तुम्हाला काही शंका असतील तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगा.
प्रत्येक महिला भगिनींना विनंती आहे की आपण 21 ते 65 वयापर्यंत ज्या महिला भगिनी राज्य शासनाच्या ह्या सुविधेचा भरपूर महिलांनी याच्यामध्ये आपण फायदा करून घ्यावा, एवढी विनंती आहे.
आणि तुम्हाला काही शंका असतील, काही काही डाऊट असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेलंच आहे. तरी पण तुम्हाला नाही कळालं तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि काही अजून काही प्रॉब्लेम आला तर भाऊंचा नंबरही आहे, तुम्ही त्यांनाही फोन करू शकता. तर धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.